अरे तिथं तुकोबाराय सांगतात, वडील गेल्यानंतर, आई गेल्यानंतर, पत्नी गेल्यानंतर, मुलगा दहा वर्षाचा गेल्यानंतर, वहिनी गेल्यानंतर आणि भावाने घर सोडल्यावर सुद्धा तुकोबाराय म्हणतात, बरे देवा. बाप मेला न कळता नवते संसाराची चिंता. मान्य केला, जोपर्यंत बाप जिवंत होता तोपर्यंत संसाराची चिंता नव्हती. आता बाप नाही, सगळा भार माझ्यावर आलेला आहे. पण हरकत नाही, विठ्ठल तुझे माझे राज्य, नाही दुसऱ्याचे काज. बस, याचं दुःख नाही की वडील नाही, याचं सुख आहे की आता विठ्ठलाच्या माझ्या मध्ये वडील नाही. ही प्रवृत्ती आपल्यात निर्माण होऊ शकते. संत होणं एवढं सोपं आहे का? अहो, बाईल मेली मुक्त झाली, देवे माया सोडविली. बाप गेला हरकत नाही, चल गेला. बायको मेली का, चल बायको मरू दे, मेली. पण देवानं तिच्या मायेत मी जे गुंतणार होतो आणि तुझ्यापासून लांब जाणार होतो, देवा तू माझी ती माया सुद्धा सोडून टाकली. पोर मेले बरे झाले, देवे माया विरहित केले. आता बायको गेल्यावर तिची माया तर गेलीच, ती तर मुक्त झालीच, पण आता मी पोरात जीव गुंतला असता. बरं झालं देवा तू ते पोरग बी नेलं. आता जी काही थोडीफार माया माझ्यात राहिली होती, मला आता तू माया विरहितही केलं. अरे माता मेली मज देखता, तुका म्हणे हरली चिंता. आता तर आईची चिंता राहिली असते, आईच्या मायात पोर जास्त राहत नाही मोठे झाले. तुकोबाराय म्हणतात आता आई होती शेवटची, आई पण गेली, आई गेली, आता मी चिंता विरहित झालो. तुकोबारायांनी खेद नाही मानला, अजिबात नाही. कल्पना करा, आई वडील तर वयोमानानुसार त्यांचं वय झालं तर निघून जाणार आहे, बायकोन पोरग साधी गोष्ट नाही. ही माझी माणसं आहेत. विठ्ठला तू ही नेली, मला अजिबात दुःख नाही, उलट आभार मानले विठ्ठलाचे तुकोबारायांनी. पण जेव्हा गावच्या पाटलाच्या हातात कागद आला, तुकोबारायांना बोलून घेतलं पाटला, म्हणले तुकोबा आवली हे तुमचे लेकर, तुम्ही हे घ्या आणि आत्ताची आत्ता गाव सोडा. काय सांगितलं? गाव सोडायला सांगितलं तुकोबारायांना. वय वर्ष एकवीस असलेल्या तुकोबारायांच्या जेव्हा दुष्काळ पडला, अहो तेव्हा गावातल्या लोकांना सांगितलं, अरे माझ्याकडं धन आहे, माझ्याकडं धान्य आहे, या देहूतला एकही वारकरी, एकही शेतकरी कुणाच्याही दारात हात पसरणार नाही. माझा शब्द आहे, जोपर्यंत हा तुकाराम जिवंत आहे तोपर्यंत गावातला एकही उपाशी राहणार नाही. एकालाही उपाशी न राहू देणाऱ्या तुकोबारायांवर आज काय वेळ आली आहे?
तर गावातून निघून जाण्याची वेळ आली आहे. बरं, नुसतं निघून ना म्हटले का नाही, गाढवावर धिंड घालून तुम्हाला गावाच्या बाहेर काढायचा आदेश त्या कागदात आहे. हे ते तुकोबाराय आहेत ज्यांनी सगळा गाव जगवला, पण आज न्यायालयाचा निकाल आलेला आहे. आता मात्र तुकोबारायांची थोडीशी जी काही शक्ती होती ती थोडीशी क्षीण होत चालली. आणि मग तुकोबारायांच्या तोंडून शब्द निघाले, काय खावे आता कोणाकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. काय तुकोबारायांची भावना झाली असेल कल्पना करा. काय खावे आता कोणाकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे, कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. म्हणजे ज्याला भीक कुणीच मागायची नाही गावातल्यानं, हे सांगणाऱ्या तुकोबारायांवर आज भीक मागण्याची वेळ यावी ही काय दुरावस्था आहे म्हणून लक्षात घ्या. भक्ताची परीक्षा जर पाहायची ठरवली तर कुठपर्यंत जात असते. आपली परीक्षा इथपर्यंत अजूनही गेलेली नाही, जाणारही नाही. म्हणून जीवनामध्ये अजिबात दुःख मानायचं. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज, आता येणे चवी सांडिली म्हणती आणि निवाडा करीती दिवानात. बर, चांगले लोक नव्हते का जे मधी नाही पडले? होते ना. भले लोकी यासी सांगितली मात, केला माझा घात दुर्बळाचा. आणि शेवटी त्यांनी सांगितलं, तुका म्हणे यांचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाऊ आता. विठ्ठला आता मला ही माणसं नको. तू माझी आई नेली मला वाईट वाटलं नाही, तू वडील नेले मला वाईट वाटलं नाही, तू बायको नेली मला वाईट वाटलं नाही, तू मुलगा नेला मला वाईट वाटलं नाही, तू वाहिनी नेली मला वाईट वाटलं नाही, तू घर नेलं, तू दुकान नेलं, तू शेती नेली, तू सगळं नेलं, हे सगळं माझं होतं, मला वाईट वाटलं नाही. तू बहिष्कार घालायला लावला, मला वाईट वाटलं नाही. गाढवावर बसवलं, वाईट वाटलं नाही. धिंड काढली, वाईट वाटलं नाही. अरे पण जी गाथा तू मला बुडवायला लावतोय, ही गाथा तर मी तुझ्यासाठी निर्माण केली. ही गाथा तुझी आहे. तू माझं घेऊन गेला मला वाईट वाटलं नाही, पण जी गाथा मी तुझ्यासाठी निर्माण केली आणि ज्या गाथेकडं जगू पाहून माझ्या घरातली माणसं मेल्यावरही मी जे आनंदानं जगत होतो, आज ती गाथा सुद्धा बुडवण्याचा आदेश मला आलेला आहे. पण नाईलाज होता, जगद्गुरु तुकोबारायांना त्यांच्याच हाताने ती गाथा बुडवावी लागली. पण जर विठोबाचं चिंतन तुमच्या मनामध्ये असेल तर तुमचा सांभाळ करणारा तो विठोबा आहे. गाथा बुडवली हे खरं आहे, पण आजही आमच्यापर्यंत ती गाथा आहे हे सुद्धा सत्य आहे. याचं कारण फक्त मुखी नाम आहे विठोबा.